नमस्कार, मी शीतल राधाकिशन भिलावेकर आणि माझं वय आहे 27 आणि माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे. आणि व्हिडिओ काढायचा हा उद्दिष्ट आहे की मी एक सिकलसेल पेशंट आहे. सिकलसेल हा आजार माझ्या पप्पांना पण होतं, पप्पांच्या थ्रू मला झालेला आहे. हे आम्हाला 2003मध्ये कळलं की मी एक सिकलसेल पेशंट आहे. सिकलसेल हा आजार खूप असा भयंकर आजार नाही आहे. तुम्ही जर स्वतःची काळजी व्यवस्थित घेतली, व्यवस्थित डाएट घेतलं, व्यवस्थित झोप घेतली, व्यवस्थित हिरव्या भाजीपाला वगैरे जे आपण सेवन घेतो आणि मेडिसिन, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मेडिसिन. इरविन हॉस्पिटलमध्ये मोफतमध्ये माझा ट्रीटमेंट होत आहे. तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या मेडिसिन्स मिळून जाणार. तुमची तिथे लसीकरण पण करून मिळणार तुम्हाला. आणि तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, फक्त लग्नाच्या आधी हॉस्पिटलला जाऊन तपासणी करून घ्यायची आहे की आपला जो पार्टनर आहे त्याला सिकलसेल आहे की नाही आहे, यासाठी की समोरची जी पिढी आहे त्यांनाही सिकलसेल आजार हा झालेला नाही पाहिजे. जे आपला पार्टनर असते तो नॉर्मल असायला पाहिजे. जशी की मला सिकलसेल आहे, मी रुग्ण आहे आणि आपला जो पार्टनर आहे तो नॉर्मल असायला पाहिजे. आपली समोरची पिढीही नॉर्मलच होऊ शकते. तर घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत आपल्या जवळच्या केंद्रात संपर्क साधवा. तिथे तुम्हाला सिकलसेलची पूर्ण माहिती मिळेल, टेस्ट वगैरे करून घ्या. अरुणोदय सिकलसेल अनिमिया यांच्यातर्फे 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही तुमचा उपचार करू शकता. तुम्हाला फ्रीमध्ये मेडिसिन आणि तुमची तपासणी करून तुम्हाला माहीत पडेल तुम्हाला सिकलसेल आहे की नाही आहे. तर जा आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये संपर्क साधावा.